मंडळी, आज आमच्या आपटी सोमवार पेठ या गावची पालजत्रा आहे आणि त्यासाठी आमच्या गावातील ही मंडळी जमलेली आहेत आणि त्यांनी खास अशी तयारी केलेली आहे आणि पालवं इथं जवळच मिळालेलं आहे आणि ती आता कापायची थोड्या वेळात सुरुवात होणार आहे आणि ती कशी पद्धत असते नेमके बघूया. अशी पालजत्रा जवळजवळ प्रत्येक खेडेगावात असते आणि पालजत्रेची मजा काय वेगळीच असते आणि ती आज आपण पाहणार आहोत. चला तर हा व्हिडिओ आपण पुढे चालू करूया.
आषाढ महिन्यात मंगळवार किंवा शुक्रवारी पालजत्रा केली जाते. शक्यतो श्रावण महिना चालू होण्यापूर्वी ही पालजत्रा केली जाते, कारण श्रावण महिना चालू झाल्यावर खेडेगावातील घराघरात श्रावण महिना पूर्णपणे कडक पाळला जातो. म्हणजेच श्रावण महिन्यात मटण पूर्णपणे खाण्याचे टाळले जाते आणि अर्थातच खारं जेवण खाल्लं जात नाही किंवा शिजवले जात नाही. त्यामुळे कोंबडा कोंबडी, बकरं पालवं कापलंही जात नाही. तर मंडळी, पालजत्रेच्या आदल्या दिवशी गावात उद्या दिवस पाळक हय बाबा हय अशी दौंडी दिली जाते. पालजत्रेच्या दिवशी गावातील मंडळी शेतात वगैरे जात नाहीत, शेतातील काम करत नाहीत, फक्त जनावरांसाठी वैरणकाडी आणली जाते. आता मंडळी, पालजत्रा नेमकी कशी करतात ते बघूया. या दिवशी गावात लोकसंख्येच्या प्रमाणात किंवा वाडी वस्ती गल्लीच्या प्रमाणात गट किंवा भाग यांचा भाग पाडलेले असतात. त्याला खेडेगावात कुटण असं म्हणतात. त्या त्या कुटणातील घरटी माणूस या पालजत्रेला काम करायला हजर असतात किंवा मदत करायला हजर असतात. या कार्याला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्यांदा एक दगड पूजला जातो, त्याला गुलाल लावला जातो व तोच गुलाल सर्वांना लावला जातो. त्यानंतर कापूर व अगरबत्ती लावली जाते व नंतर नारळ फोडला जातो. हाच नारळ सर्वांना प्रसाद म्हणून घरोघरी वाटला जातो. पालजत्रेच्या दिवशी त्या त्या कुटणात एक बकरं किंवा पालवं कापलं जातं. आमच्या गावातील अनेक कुटणातून मर्यामी, मसाई आणि ग्रामदेवता भैरोबाला बकरं कापतात. हे बकरं किंवा पालवं कापण्यासाठी एखाद्या खाटक्याला किंवा एखाद्या मुसलमान बांधवाला बोलवलं जातं व त्याच्याकडून बकरं कापून घेतात. बकरं कापल्यावर त्याची चमडी काढणे, त्याचे मटण योग्य तुकडे करणे हे काम त्याला करण्यासाठी दिलं जातं.
हे काम करण्यासाठी बरीच मंडळी लागतात. त्यासाठी गावातील किंवा त्या गटातील सगळी माणसं त्या दिवशी हजर असायला लागतात.
इथं मात्र या खाटक्याला सगळंच काम खंडून दिलं या. तो आज सगळं बकरं कापण्यापासून ते संपूर्ण नीटवाट करण्याचं काम करणार आहे. त्यामुळे तो हे काम आज व्यवस्थित पूर्ण करेल याची सर्वांना खात्री आहे. आता गावातील परिस्थिती पूर्वीसारखी राहिली नाही.
पालजत्रा म्हटल्यावर गावातील सर्व मंडळी किंवा घरटी माणूस हजर असायचा, पण आता तसं काही राहिलेलं नाही. त्यावेळी सर्वत्र घरातील मंडळी त्यावेळी शेती हा व्यवसाय करायचे, त्यामुळे ही माणसं लगेच हजर असायचीत. आता काय झालं आहे, पोटापाण्यासाठी गावातील लोकांनी शेतीबरोबर नोकरी पण करावी लागते. आता शेती परवडत नाही किंवा घरातील इतर खर्चही निव्वळ शेतीवर भागत नाही, त्यामुळे काहींना नोकरी, व्यवसाय, रोजगारही करावा लागत आहे. त्यामुळे अशी मंडळी अशा कामाला हजर राहू शकत नाहीत. जी काही मंडळी हजर असतात ती मंडळी पुढं होऊन हे काम पार पाडतात. आमच्या कुटणातील बकरं हे मर्यामी देवीला दिलं जातं. त्या देवाचं देवपण संजय हरिबा कांबळे हे बघतात. त्यामुळे त्यांना देवाचा नैवेद्य करण्यासाठी प्रत्येक घरातून चटणी, मीठ, तांदूळ असं गोळा करून द्यावं लागतं. तसेच देवाच्या नैवेद्यासाठी मटण वेगळं काढून तेही त्यांना दिलं जातं. पूर्वी मला आठवतंय की आमच्या गावातील मर्यामी देवीचा देव गणपती मामा कुरणे यांच्या अंगात यायचा, त्यामुळे त्यांनाही या नैवेद्यासाठी बोलवले जायचे किंवा ते स्वतः हजर राहायचे. मंडळी, ही माहिती देताना बकरं कसं कापतात तेही नीट बघून घ्या. ही मंडळी देवाला नैवेद्य दाखवायची. हे बकरं देवाला देण्यापूर्वी किंवा कापण्यापूर्वी त्याच्या गळ्यातील दोरी काढून घेतली जाते व त्याला खाली पाडून त्याला घट्टपणे पकडावं लागतंय. पालजत्रेसाठीचं पालवं किंवा बकरं गावातून किंवा शेजारच्या गावातून उपलब्ध केलं जातंय आणि बकऱ्याची खरेदी, खाटक्याची मजुरी, तसेच देवाचा नैवेद्य, नारळ, अगरबत्ती, कापूर, गुलाल असा सगळा खर्च एकत्र करून तो खर्च त्या कुटणातील सर्व मंडळींच्यावर विभागून केला जातो. बकऱ्याला घट्टपणे पकडल्याची खातरजमा केल्यानंतरच त्याला कापायला घेतले जाते. बकऱ्याला कापण्यासाठी तिघा चौघा मंडळींची मदत घ्यावी लागते, त्यानंतरच बकरं हे व्यवस्थितपणे खाली पाडता येते. कापण्यापूर्वी त्याला थोडं पाणी पाजले जाते, त्यानंतरच त्याला कापले जाते. असे सर्वच ठिकाणी बकरी कापली जातात. तर मंडळी, बकरं कसं कापतात हे मी नेमकं तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण यूट्यूबचे काही नियम व काही गाईडलाईन्स आहेत, त्यामुळे हे दृश्य मी तुम्हाला दाखवू शकत नाही. या पुढचा भाग मी तुम्हाला नक्की दाखवत आहे. आता मंडळी मुख्य विषयाकडे वळतो, तो म्हणजे पालजत्रा का करतात. तर मंडळी, त्या त्या गावात तसेच गावाच्या वेशीवर जे देव असतात त्यांच्या शांतीसाठी ही पालजत्रा केली जाते. गावातील मंडळी आपल्या ऐपतीप्रमाणे वर्षातून एकदा असा मटणाचा खारा नैवेद्य दाखवून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करतात. तसेच देवाला गाऱ्हाणं मांडतात. आमचं आजपर्यंत जसं आमचं रक्षण केलं आहे तसंच इथून पुढेही करत राहा, असे ते देवाला गाऱ्हाणं मांडतात. गावावर कसलीही वाईट वंगाळ नजर पडू देऊ नकोस, इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, गावात कुठलीही रोगराई येऊ देऊ नकोस, तिला वेशीवरच अडव. तसेच अचानक काही मोठी संकटं गावावर येतात, तीही नाहीशी व्हावी यासाठीही देवाला साकडं घातलं जातं. शेतकरी वर्षभर शेतात घाम गाळत असतो, त्याच्या घामाचे दाम त्याला मिळावेत. तसेच शेतात शेतकऱ्याने जे पीक पेरलेलं असतं त्याचं चांगलं फलित व्हावं, अशा अनेक कारणांसाठी पालजत्रा केली जाते. बकरं कापल्यानंतर त्याचे चमडे सर्वपणे व्यवस्थित काढणं हे महत्त्वाचं काम असतंय आणि त्यासाठी तर हा खाटीक चांगलाच लागतो. सुरुवातीला पायापासून तसेच त्याच्या मांड्यापासून हे बकऱ्याचं चमडं सोलण्यास सुरुवात केली जाते. बकऱ्याच्या चमड्याच्या आत चरबीयुक्त चिकट असा भाग असतो, त्यामुळे हे चमडं काढायला खूप दमवतं, पण ज्याला माहीत आहे तो लगेच व्यवस्थित हे चमडं रिकामं करून टाकतो. बकऱ्याचं चमडं वेगळं करण्यासाठी त्यांनी आता चांगला हात धुवून घेतलेला आहे, त्यामुळे बकरं लवकर असं वेगळं होतं. बकऱ्याचं चमडं काढायला साधारणपणे अर्धा पाऊण तास तरी जातोच जातो. आता बघू शकताय पायाकडचं चमडं ते अगदी सरारा काढत आहेत. शेपटीकडचा भागही अगदी व्यवस्थित काढावा लागतो. हे काम करण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे त्यांना जे चाकू जो असतो तो चांगला धारदार असावा लागतो. बकऱ्याचे चमडं काढण्यासाठी सुलभ व्हावे यासाठी खाटीक लोक त्याच्या शरीरात तोंडाने हवा भरतात, पण यांनी तसं काही केले नाही. डायरेक्ट हातानंच चमडं असं हात दाबून दाबून हे चमडं वेगळं करण्याचा प्रयत्न करत आहेत. शेपटीच्या सभोवतालचं चमडं वेगळं करून त्यांनी शेपूट कशी रिकामी केली आहे ते बघा. आता त्यांचं दोन्ही पायाचं चमडं काढायचं काम पूर्ण झालं आहे. आता त्यांनी बकरं वरती एका दोरीला बांधून घेतलं आहे किंवा अडकून ठेवलं आहे. मी तुम्हाला या ठिकाणी बकरं नेमकं नीटवाट कसं केलं जातं हे पालजत्रेच्या माहितीबरोबर हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बकऱ्याच्या छातीभोवतालचं चमडं हे हाताला पाणी लावून व तसेच हाताची मूठ करून त्यांनी हे बकऱ्याचं चमडं फास्टमध्ये वेगळं करण्याचं काम सपाटा लावला आहे. मंडळी, आपल्यासारख्या कवातरी काम करणाऱ्या माणसाला हे काम करायला जमेल का हे आता तुम्हीच बघा. त्यासाठी म्हणून असला चांगला माणूसच आणावा लागतोय. बकऱ्याचं चमडं काढताना असं अधूनमधून धुवून घ्यावं लागतंय, कारण बकऱ्याचं चमडं काढताना त्याचं केस ह्या आतील भागाला लागलेलं असतात. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की बकऱ्याचं चमडं आणि त्याचं शरीरापासून वेगळं होणं किती अवघड असतंय ते. बकऱ्याचं चमडं वेगळं करण्यासाठी ही सुरी लय महत्त्वाचं काम करते बघा. पूर्वी हे काम गावातलीच निष्णात मंडळी करायची, पण आता तशी माणसं कोण राहिली नाहीत, त्यामुळे असं खाटक्याला बोलवून घ्यावं लागतंय.
मित्रांनो, हे बकरं कापल्यानंतर ते पूर्णपणे व्यवस्थित नीटवाट कसं केलं जातं आहे हे मला तुम्हाला दाखवण्याची खूप इच्छा आहे, पण हा व्हिडिओ पूर्णपणे मोठा होऊ शकतो, त्यामुळे मी तुम्हाला इथे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पालव्याच्या तोंडाकडचा भाग हा काढण्यासाठी तसेच पायाकडचा भाग काढण्यासाठी असे चमडे पाय देऊन खाली खेचावे लागते. नाही हाताने जर काढायचं म्हटला तर तेवढी ताकद लागत नाही, त्यामुळे पायाने ताकद लावून खालचा भागाचा कातडी जी आहे ती अशी ओढून काढावी लागते. मानेकडील चमडे काढण्यासाठी पुन्हा एकदा ते खाली मुरगळून घेऊन ते पायाखाली दाबून व तसेच हाताने ओढून ते खालचे चमडे काढावे लागते. बकऱ्याच्या काढलेल्या चमड्याचा आपल्याला काही उपयोग नसल्याने ते काढलेले चमडे त्या खाटक्यालाच विकले जाते. बकऱ्याचे चमडे काढून झाल्यानंतर त्याची आतडी तसेच त्याचे मटणाचा जो भाग असतो तो काढण्याचा आता प्रयत्न केला जात आहे. आता त्या पालव्याच्या बरगड्या तोडण्याचं काम चालू झालं आहे. बरगड्या तोडून झाल्यानंतर त्याचा जो चरबीचा भाग असतो तो भाग काढला जातो. बकऱ्याची लहान आतडी खूपच लांबच लांब असतात, त्यामुळे ती काढायला बराच वेळ लागतो. ती काढल्यानंतर त्याची घाण एका साईडला काढली जाते व ती स्वच्छ धुवून केली जातात, ठेवली जातात. बकऱ्याची लहान आतडी अशा प्रकारे गोलाकार गुंडाळून त्यानंतर एका बाजूने सुऱ्याने कापली जातात व त्यानंतर त्यातील आतील घाण काढली जाते व ही घाण पाण्याने किंवा जी आतडी असतात ती पाण्याने स्वच्छ धुवून घेतली जातात. लहान आतडी साफ करून झाल्यानंतर मोठी आतडी साफ करण्यास घेतली जातात. त्यासाठी डिचकीने किंवा भांड्याने वरून त्या मार्गात पाणी सोडले जाते. भरपूर पाणी असे सोडल्याने आतील बकऱ्याच्या ज्या लेंड्या तयार झालेल्या असतात त्या बाहेर पडतात किंवा त्या काढण्यास सोपे जाते. त्यानंतर खाली लोंबणारे पाय असतात तो भाग किंवा फर म्हणतात तो भाग या ठिकाणी काढला जात आहे. बकऱ्याचे दोन्ही फर काढल्यानंतर त्याचा मानेचा भाग त्याच्या शरीरापासून वेगळा केला जातो. थोड्या वेळापूर्वी जी मोठी आतडी असतात त्यामध्ये पाणी सोडलेले असतात, ती आतडी आता या ठिकाणी काढण्याचा प्रयत्न केला जात आहे किंवा त्यातील घाण काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. आता या ठिकाणी पाहू शकताय की मोठी आतडी कशी चांगल्या पद्धतीने साफ झाली आहे. बकऱ्याचे कटिंग करत असताना महत्त्वाचा भाग म्हणजे त्याचे पित्त नावाचा जो भाग असतोय तो व्यवस्थित काढावा लागतोय. हे पित्त जर फुटले तर ते सर्व त्या भागात पसरते आणि तो भाग असा कडवट लागू शकतो, त्यामुळे ते व्यवस्थित काढावे लागते व याची खबरदारी ते खाटीक व्यवस्थित घेत असतात. त्यानंतर बकऱ्याच्या शरीरात असणारा तिळी नावाचा प्रकार असतो तो बाहेर काढला जातो. बकऱ्याचे एक एक भाग असे काढत असताना त्यानंतर जठराचा जो भाग असतो किंवा ज्या ठिकाणी अन्न साठलेले असते किंवा अन्न साठवण्याचा जो मोठा भाग असतो तो अशा पद्धतीने काढून त्यातील घाण वेगळी केली जाते. आतड्याच्या आतील भाग हा पाण्याने चांगल्या पद्धतीने स्वच्छ करावा लागतो. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते की मला आज या ठिकाणी एक आश्चर्यकारक अशी रचना दिसून आली, ती म्हणजे जठर ही जी आतडी जी आहेत किंवा जी जो आतड्याचा भाग आहे तो माझ्या मते जठर असावा आणि त्याच्यामध्ये जी रचना जी आहे ती अतिशय आश्चर्यकारक अशी मला वाटली. याची रचना अगदी अष्टकोनी आकाराची किंवा एक वेगळीच अशी रचना जी मला एक वेगळीच अशी वाटली, ती मी तुम्हाला खास करून या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. या ठिकाणी आपण याला देवाची अगाध लीला किंवा निसर्गाची रचना असे म्हणू शकतो. आता या ठिकाणी शरीराच्या आतील अनेक भाग काढून झालेले आहेत. आता महत्त्वाचं म्हणजे हृदय आणि फुफ्फुस आणि तिळी असे सर्व भाग काढून घेण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी बकऱ्याच्या बरगड्या तोडून काढण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि या बरगड्यामध्ये हाडाचा बराचसा भाग असतो. आता आपण समोर पाहतोय तो बकऱ्याचा मणक्याचा भाग असून तो तोडायला त्या चाकूला किंवा सुऱ्याला चांगली धार असावी लागते. यानंतर शेवटी शेवटी बकऱ्याच्या पायाचा किंवा मागचे जे दोन पाय राहिलेले असतात तो भाग या ठिकाणी तोडला जातो. म्हणजे जवळपास संपूर्ण बकरे तोडून होते. बकरे ज्या ठिकाणी तिकटीला किंवा बेचक्यात असे अडकून ठेवलेले असते त्या ठिकाणी भाग तोडला जातो व बकऱ्याचा संपूर्ण भाग तोडून पूर्ण होतो. बकऱ्याच्या मटणाचे छोटे छोटे भाग करण्यासाठी असे लाकूड लागते. हे लाकूड शक्यतो बाबळीचे असते, ते साफ करून घ्यावे लागते. हे लाकूड साफ करण्यासाठी चरबीचे मांस त्यांनी थोडेसे घेतले आहे आणि ते जोरजोरात दाबून हे लाकूड साफ करत आहेत किंवा त्याच्यावरील घाण काढत आहेत. आता या ठिकाणी बसून हे खाटीक बकऱ्याचे जेवढे मोठे मोठे भाग तोडून काढले होते त्या सर्वाचे छोटे छोटे भाग करून देत आहे. यामध्ये खास करून नळी असेल किंवा छातीचा भाग असेल, आतडी कोतळा असेल किंवा हृदय फुफ्फुस असेल, पायाचा भाग असेल, मानेचा भाग असेल, असे सर्व भाग बारीक करून देत आहेत. मोठ्या मटणाचे भागाचे छोटे भाग करायला लय वेळ लागत नाही, तरी पण हा भाग शेवटी कट करावाच लागतो. तरी साधारणपणे अर्धा पाऊण तास तरी यासाठी जातोच जातो. बकऱ्याचे किंवा पालव्याचे मटण तोडणे ही एक कलाच आहे. ही ज्याला अवगत झाली तो पुढे यशस्वी होऊ शकतो व हा व्यवसाय करू शकतो. तर मंडळी, ही जत्रा पार पाडण्यासाठी प्रत्येक घरातून चटणी, मीठ तसेच तांदूळ असं गोळा करावं लागते. देवाच्या नैवेद्यासाठी असे वेगवेगळे भाग काढून ते एका ठिकाणी वेगळे ठेवले जातात. आपण समोर बघताय ती ही बकऱ्याची तिळी आहे. ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली असते असे म्हटले जाते. आता मंडळी, पालजत्रेचा वाटा नेण्यासाठी वाटेकऱ्यांची गर्दी या ठिकाणी हळूहळू वाढू लागली आहे. चरबी काय, आतडी कोतळा काय, सगळं या खटक्यांनी बारीक करून दिलं आहे. आता मंडळी, वेळ आलेली आहे ती म्हणजे वाटं घालण्याची. त्यासाठी असा मोठा पांढरा कागद अंथरलेला आहे व त्यावर सर्वांचे वाटे घातले जाणार आहे. सुरुवातीला या ठिकाणी खोबऱ्याची वाटणी केली जाते व एक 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 करत असे एकूण वीस वाटे केले जात आहेत. खोबऱ्याचे वीस वाटे घातल्यानंतर या ठिकाणी आता बकऱ्याच्या नळ्या ज्या असतात किंवा हाडाचा जो भाग असतोय त्याचेही वीस भाग करून या ठिकाणी ठेवले जात आहेत. कोणालाही या ठिकाणी कोणताही भाग चुकणार नाही यासाठी व्यवस्थित मोजमाप करून या ठिकाणी वाटप केले जात आहे. पालजत्रेच्या दिवशी पालजत्रेचा जो वाटा असतो तो महत्त्वाचा असतो व तो कसा करतात हा भागही महत्त्वाचा असतो. त्यामुळे या ठिकाणी हा वाटा करण्यासाठी एक छोटी वाटी घेतलेली आहे व या वाटीच्या आधारे ठराविक मटण त्यामध्ये भरून सर्वांना वाटप केले जात आहे. या ठिकाणी वाटीत मटण भरणारा जो असतो तो मापात पाप करत नाही, त्यामुळे सर्वांना समान वाटप केले जाईल याची तो काळजी घेत असतो. बघा तर मंडळी, ही वाटपाची पद्धत खूपच छान आहे आणि मलाही ती खूप आवडली आहे. एकीकडे बकऱ्याच्या मटणाची वाटणी होत असताना दुसरीकडेही बकऱ्याचे जे छोटे छोटे भाग असतात त्यांचेही समान वाटणी करण्याचे काम येथे चालू आहे. पहिल्यांदा एका वाटीने सर्वत्र वाटे घालण्यात आले, त्यानंतरही मटण शिल्लक राहिल्यामुळे परत एकदा वाटी भरून दुसऱ्यांदा या ठिकाणी वाटप केले जात आहे. आता मंडळी, हा वाटा बऱ्यापैकी मोठा दिसत आहे. एकीकडे बकऱ्याच्या मटणाचे मोठा भाग हा वाटप केला जात असताना त्याच ठिकाणी जे छोटे छोटे भाग असतात, उदाहरणार्थ काळीज, फुफ्फुस, आतडी, कोतळा तसेच चरबी यांचाही छोटे छोटे भाग करून सर्वत्र समान वाटप केले जात आहे. दोन वाट्यांनी वाटप करूनही काही मटण शिल्लक राहिलेले आहे, त्यांचेही पुन्हा वाटप करण्यात येत आहे. बकऱ्याच्या मटणाशिवाय या ठिकाणी चरबी, आतडी, कोतळा तसेच जठर यासारखे सुद्धा भाग असतात, त्यांचेही समान वीस भाग या ठिकाणी केलेले आहेत. आता मंडळी, मटणाच्या सर्वच्या सर्व भागांचे वाटे घालून झालेले आहेत आणि वाटा नेण्यासाठी या ठिकाणी मंडळी येऊ लागलेले आहेत आणि त्याचा हिशेब घालण्यासाठी एक वहीही घातलेली आहे. या वहीवर कोणी कोणी वाटा नेला, किती कोणी पैसे जमा केले याचा सर्व हिशेब या ठिकाणी लिहिला जातो व त्यामुळे संपूर्ण व्यवहार सुरळीतपणे पार पाडण्यास मदत होते. पहिल्यांदा या ठिकाणी पै जो पैसे देतो त्याला पहिल्यांदा वाटा दिला जातो व त्यातला अशा प्रकारे मटण हा किंवा वाटा जो असतो त्याच्या भांड्यात दिला जातो. देवाच्या नैवेद्याचा हा वाटा घरोघरी नेण्यासाठी प्रत्येकजण मंडळी छोटे भांडे घेऊन येतात व त्यामधून आपला वाटा घेऊन जातात. पालजत्रा हा कार्यक्रमाचा एक भाग असला तरी यामुळे गावातील सगळी मंडळी या निमित्ताने एकत्र येतात व अनेक व्यवहार किंवा विचारांचे विनिमय या ठिकाणी होते. पालजत्रेच्या या कार्यक्रमासाठी काही कारणामुळे ज्यांना हजर राहता येत नाही त्यांच्या घरातील महिला या ठिकाणी वाटा नेण्यासाठी येतात व शेवटी शेवटी अशी सर्व मंडळी एक एक करत सर्वजण वाटा घरी घेऊन जातात. हा वाटा म्हणजे देवाचा नैवेद्य असतो, तो घरोघरी जाऊन शिजविला जातो व त्याचा अशा पद्धतीने वाटप केले जाते. मंडळी, ही वाटा पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा व तुमचाही अनुभव या ठिकाणी मला शेअर करा. वाटपाचे वितरण झाल्यानंतर जमा खर्चाचा भाग शेवटी पाहिला जातो. आमच्या घरी आलेला हा वाटा तुम्ही आता या ठिकाणी बघू शकताय. आज आमच्या घरातील मटण, रस्सा व जेवण आमच्या आईने बनवले आहे. सुरुवातीला हे मटण आमच्या आईने व्यवस्थित धुवून घेतले आहे. त्यावर थोडं चटणी व मीठ प्रमाणात टाकले आहे. आता या ठिकाणी आळणी मटण बनवण्यासाठी तेलात हळद टाकून हे मटण शिजवून घेतले जात आहे. रस्सा व सुक्या मटणासाठी या ठिकाणी मसालाही तयार करून ठेवला आहे. तेलाला आता चांगलं बुडबुड येऊ लागलेले आहेत, त्यामुळे आता मटण चांगल्या प्रकारे शिजत आहे. रश्श्यासाठी या ठिकाणी थोडी कोथिंबीरही घेतली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पिवळा रस्सा किंवा आळणी रस्सा तसेच उकडून काढलेले सुके मटण तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय. दुसरीकडेही या ठिकाणी सुक्कं मटण किंवा तिखट मटण बनवायचे चालू आहे. असे दोन मटणं या ठिकाणी शिजत आहेत. अखेरीस मस्तपैकी झणझणीत तांबडा रस्सा या ठिकाणी तयार झालेला आहे. तर दुसऱ्या बाजूलाही झणझणीत मटण आमच्या आईने तयार करून ठेवले आहे. झणझणीत झालेला कोल्हापुरी पद्धतीचा हा तांबडा रस्सा तुम्ही या ठिकाणी आता पाहू शकताय. पालजत्रेचे जेवण तयार झाले असून मी आता जेवायला बसलो आहे आणि या ठिकाणी जे जेवण आमच्या आईने बनवले आहे ते एकदम मस्त झाले आहे. तांबड्या रस्स्याची चव काय वेगळीच होती, तसेच मटणही चवीला अगदी चांगले होते. तर मंडळी, पालजत्रेसंबंधीची भरपूर माहिती मी या ठिकाणी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. पालजत्रा कशी असते, तसेच वाटा कसा घातला जातो, तसेच घरी आणल्यानंतर त्याचे जेवण कसे बनवले जाते यापर्यंतची माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमार्फत देण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.